नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, ही पाच कामं करणाऱ्या पुरुषांवर कधीच नाराज होत नाही बायको व प्रेयसी. ही पाच कामं करणाऱ्या पुरुषांवर कधीच नाराज होत नाही बायको व प्रेयसी. प्रेमात मालामाल व्हायचं असेल तर लगेच सुरू करा. जर तुम्ही देखील अशा पुरुषांपैकी असाल ज्यांना वाटते की महिलांना आनंदी ठेवणे अशक्य आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. येथे मी तुम्हाला अशा काही गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्या प्रत्येक स्त्रीला तिच्या जोडीदाराकडून हव्या असतात. जर तुम्ही तुमच्या लेडी पार्टनरला समजून घेत नसाल तर त्यांच्यासाठी काहीही केलं तरीही तिला तुम्ही कधीच खुश करू शकत नाही, कारण तुम्हाला चांगल्या वाटणाऱ्या सगळ्याच गोष्टी त्यांना आनंदी ठेवण्यासाठी पुरेशा नाहीत. उलट त्यांना हव्या असलेल्या गोष्टीच केलेल्या उत्तम. स्त्रियांना नेमके काय आवडते आणि काय आनंदी ठेवते हेच माहीत नसल्याने जे पुरुष आपल्या लेडी पार्टनरला आनंदी ठेवू इच्छितात ते देखील अपयशी ठरतात, कारण त्यांच्या लेडी पार्टनरला काय आवडते हेच त्यांना माहीत नसते. असं म्हणतात, घरातील स्त्री मग ती कोणीही असो, बायको, आई, मुलगी, बहीण, ती जर खुश असेल तर घरात लक्ष्मी नांदते. त्यामुळे वेळात वेळ काढून त्यांना खुश करण्यासाठी लहान सहान प्रयत्न करा. बहुतेक पुरुषांना फार इच्छा असते, पण नेमकं काय करावं हेच समजत नसतं, ज्यामुळे ते सतत या परीक्षेत फेल होतात. अशा पुरुषांसाठी खाली दिलेल्या पाच गोष्टी अत्यंत उपयोगी ठरतील. एक म्हणजे मदत करणे. जेव्हा तुम्ही रिलेशनशिपमध्ये असता तेव्हा कोणतेही काम केवळ तुमच्या पार्टनरवरच ढकलू नका. कामाचा आवाका पाहून किंवा कधी मनापासून जर तुम्ही तुमच्या लेडी पार्टनरला तिच्या कामात थोडीशी मदत केली तर ती नेहमी आनंदी राहू शकते. दुसरं म्हणजे उघडपणे प्रेम व्यक्त करा. बरेच पुरुष त्यांच्या पार्टनरवर राग काढतात, परंतु प्रेम आणि कौतुक व्यक्त करण्यास मात्र लाजतात आणि अशा गोष्टी बोलून दाखवत नाहीत. तुम्हीही ही चूक करत असाल तर वेळीच सुधारा, कारण हा एक मार्ग आहे ज्याद्वारे तुम्ही तुमच्या पत्नीला किंवा गर्लफ्रेंडला नात्यात नेहमी संतुष्ट करू शकता. तिसरं म्हणजे एकत्र क्वालिटी टाईम घालवा.
तुम्ही एकाच घरात राहत असलात तरी तुमच्या जोडीदारासोबत एकांतात वेळ घालवण्यासाठी वेळ शोधा. त्यांचा दिवस कसा होता ते जाणून घ्या आणि त्यांच्या समस्या आणि चिंता समजून घ्या. ही एक गोष्ट तुमच्या नात्याची बॉन्डिंग घट्ट करते. चौथं म्हणजे तोंड भरून कौतुक करा. बायकोच नाही तर जगातील प्रत्येक स्त्रीला नवऱ्याने किंवा तिच्या आवडत्या जोडीदाराने कौतुक केलेलं, तिच्या प्रत्येक लहान सहान गोष्टींची स्तुती केलेली प्रचंड आवडते. नेमकं काही पुरुषांना हेच जमत नाही आणि महिला दुसऱ्या एखाद्या गोड गोड बोलणाऱ्या अन सतत स्तुती करणाऱ्या किंवा करत राहणाऱ्या जोडीदाराकडे आकर्षित होतात. म्हणून सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत निदान बायकोच्या एका तरी कामाची स्तुती किंवा कौतुक नक्की करा. पाचवं म्हणजे करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी. लग्न झालं तरीही आत्ताच्या जगातील स्त्रिया कशातच कमी नाहीत. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला आपली स्वतःची एक ओळख हवी असते. कधी कधी इच्छा असते पण मार्ग सापडत नाही किंवा घरातून हवा तसा सपोर्ट मिळत नसतो. म्हणूनच आपल्या बायकोची ढाल बना. तिला करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी सल्ला द्या. वेळप्रसंगी तिच्यासोबत धावाधाव करा किंवा तिला संधी शोधण्यासाठी मदत करा. यामुळे तिला विश्वास पटेल की आपला जोडीदार आपल्या यशाचाही भागीदार आहे. सहा म्हणजे आई वडिलांच्या नजरेत मोठं करणारा. लग्न करून आल्यानंतर सासरचं घर आणि त्या घरातील माणसं त्या मुलीसाठी अनोळखी असतात. अशावेळी गैरसमज, मतभेद आणि दुरावा निर्माण होऊ शकतो. पण नवऱ्याने सजगता दाखवून आईवडिलांना पटवून दिलं की त्यांची सून किती चांगली आहे आणि ती घराच्या भल्यासाठी किती झटते आणि अर्थात तिची बाजू मांडली तर तिलाही नात्याविषयी प्रेम, ओढ, गर्व वाटू लागतो आणि दिवसेंदिवस काहीही मेहनत न घेता नातं अधिकच बहरत जातं. म्हणून घरात बायकोचं स्थान आणि आदर टिकवून ठेवण्यासाठी कायम प्रयत्नशील राहा. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.